प्रभाग क्रमांक 9 मधील खारेगाव तलाव येथील स्वर्गीय काशीनाथ राघव पाटील, स्वर्गीय सयाबाई काशीनाथ पाटील, स्वर्गीय लक्ष्मण काशीनाथ पाटील व स्वर्गीय जयाराम काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ माजी नगरसेवक उमेश काशीनाथ पाटील यांच्या वतीने खारेगाव येथील ज्येष्ठ नागरिकांना गेल्या 21 वर्षांपासून मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात येत आहे. यावर्षी आयोजित केलेल्या या उपक्रमाला 700 ते 800 ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी शिवसेनेचे उपनेते दशरथदादा पाटील, ज्येष्ठ पत्रकार मधुकर मुळूक, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, उपशहर प्रमुख नथू पाटील, अशोक पाटील, सिकंदर केणी, गणेश परब, नगरसेवक दिनेश कांबळे, महेंद्र पाटील, विशाल खलोटे, सुजय पाटील, प्रशांत पाटील, कुणाल म्हात्रे, जय पाटील, दुर्गेश चाळके, विक्रांत पारकर, कळवा खारेगाव सहसंघटक रचना पाटील, महिला विभाग संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक स्मिता आयरे, रश्मी दळवी, साने गुरुजी कट्ट्याचे अध्यक्ष प्रकाश परब, गणेश मंदिर ज्येष्ठ नागरिक पक्षाचे अध्यक्ष यशवंत विचारे, माऊली मंदिराचे चिदनकर आणि ज्येष्ठ नागरिक वर्ग मोठ्या संख्येने येथे उपस्थित होता.
आई वडिलांची सेवा करणं ही ईश्वर सेवा आहे, परंतु त्यांच्या स्मरणार्थ आणि साने गुरूंच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी हा छत्र वाटपांचा कार्यक्रम दरवर्षी सन्मान नगरसेवक उमेश पाटील घेत असतात आणि हा आनंद सोहळा आहे असं मी समजतो. कारण हे देत असताना कुठलाही निवडणुकीचा स्वार्थ नसतो किंवा कोणा राजकीय स्वार्थ नसतो किंवा राजकीय बॅनर वापरला जात नाही. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आईवडिलांचा स्मरण, साने गुरुची स्मृतिदिन म्हणून या सर्वांचा परिपाक म्हणून जे काही आमच्यावर संस्कार घडलेले आहेत त्या संस्कारातून त्या छत्रे वाटपाचा आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि निश्चितपणे आम्हाला हा आनंद दिवस असं वाटतो.
नाही, सातप्रमाणे यावर्षी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्री वाटप करण्यात आलेले आहे. परत स्वर्गीय आमचे वडील काशीनाथ पाटील, माझ्या आई साहेब काशीनाथ पाटील, पुढे बंधू लक्ष्मण काशीनाथ पाटील आणि जयरामदादा पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत असताना छत्री वाटप करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मान्य खासदार श्रीकांत शिंदे, मान्य गोपाल लांडे असतील किंवा मान्य दशरथ नेतृत्व काम करत असताना आपण जीवनामध्ये काम करायचं का समाज भविष्यात राजकारण करणे भावना शिकवलेले आहे. आणि या ठिकाणी आपण छत्री वाटप, हा छत्री वाटप खाली खारेगावच नाही तर संपूर्ण पारशी नगर असेल, आनंद विहार असेल किंवा त्या आपल्या महात्मा फुले जयमत सोसायटी या भागात हजारो आपण छत्री वाटप हे आनंद दिला असा का जीवनामध्ये आपण नगरसेवक असलो तर आपण चांगलं भाव केलं पाहिजे, एक चांगली भावना असली पाहिजे. म्हणून या छत्री वाटप केलं. आजच्या या कार्यक्रम उपस्थित असलेले ज्येष्ठ आदरणीय पाटील, पत्रकार मुलुक पटेल, राकेश अर्चना पाटील, रचना पाटील, रेखाताई, जय पाटील, आमचे गणेश परब, महेंद्र पाटील, सिकंदर गिरी, सगळी मंडळी आज ज्येष्ठ आपण बघता तर असं छत्री वाटप म्हणून नाही, एक एक आदर्श यांचा ठेवला पाहिजे आणि आपण काय ते देणं आहे म्हणून छत्र वाटप करण्यात आणखी कार्यक्रम टप्प्याटप्प्यामध्ये छत्री वाटप करणार आहे. आजच्या कार्यक्रम आपले सगळे ज्येष्ठ आज उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.